हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन रेसिपीमध्ये रुपाली किचन या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी रुपाली स्वागत करत आहे. तर आजची रेसिपी आहे पावभाजी. आज बनवणार आहोत आपण पावभाजी. त्यासाठी मी सर्व भाज्या कट करून घेतलेल्या आहे आणि त्या कुकरमध्ये लावून घेते आणि लावल्या पाणी टाकून लावून थोडंसं चवीनुसार मीठ पण लावते आणि कुकरमध्ये लावून घेत आहे. तर इथे आता छान ह्या भाज्या शिजू द्यायच्या आपल्याला कुकरमध्ये, मस्तपैकी बॉईल होऊ द्यायचे आहे आणि बाकीची तयारी करून घेत आहे मी इथं. आता बाकीचं जी पावभाजीची तयारी आहे ती मी इथे करून घेते. इथे टमाटर वगैरे कट करून घेत आहे, कांदे वगैरे कट करून घेते आणि ही झालेली आहे पावभाजीची सर्व भाज्या शिजल्या आहे इथं. आणि भाज्या शिजल्यानंतर हे बघा इथे अशा प्रकारे सर्व भाज्या छान मस्तपैकी मऊसूत अशा शिजू दिल्या कुकरमध्ये. हे बघा इथे छान कशा कशा मस्त दिसून राहिल्या. आणि याची आता आपल्याला करून घ्यायची आहे मॅशरनी पेस्ट. त्यानंतर मग पॅनमध्ये मी तेल टाकलं आणि तेल तापल्यानंतर जिरं टाकलं आणि जिरं तडतडू दिलं. मग ते कांदे, मग सर्व बारीक चिरलेले कांदे पण ते कढईमध्ये टाकून घेतलेले आहे. अशा प्रकारे त्यामध्ये टाकून घेतलं. जिऱ्याची आपलं लसणची पेस्ट पण टाकून घेतली, आलं लसणची पेस्ट. आणि छान असे ब्राऊन होईपर्यंत कांदे मस्त परतून घ्यायचे आपल्याला, लालसर रंगाचे होईपर्यंत. इथे आता कांदे होत आलेले आहे, मस्त लाल ब्राऊन होत आले आहे. तर इथे बाकीच्या भाज्या पण मी सर्व शिजवून घेतल्या. तर कांदे झाल्यानंतर इथे टाकून घेत आहे मी काश्मीरी लाल तिखट. इथं आता मी काश्मीरी लाल तिखट टाकून घेतलेलं आहे आणि कांदा लसूण मसाला पण टाकून घेत आहे. भन्नाट चव होते कांदा लसूण मसाला टाकल्याने, खूप छान टेस्ट येते. थोडासा पावभाजी मसाला पण टाकून घेत आहे आणि हे सर्व मसाले एकजीव करून घ्यायचे आहे आपल्याला. मस्त तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचे आहे. इथे सर्व एकत्र करून मसाले फ्राय होऊ दिले आणि धने पावडर पण टाकत आहे. धने पावडर आणि थोडंसं हळद पावडर आणि मीठ, हे सर्व मसाले टाकून झाल्यानंतर याला एकजीव होऊ द्यायचं आहे. मस्त छान फ्राय होऊ द्यायचे आहे मसाले. चवीनुसार मीठ आणि मीठ थोडं जपूनच टाकायचं आहे, कारण आपण भाज्या शिजताना पण थोडंसं मीठ टाकलं होतं. तर आता इथे सर्व मसाले एकजीव होऊ द्यायचे आहे आणि मस्त तेलामध्ये फ्राय होऊ दिले. त्यानंतर त्यामध्ये घालून घेतले आहे बारीक कट केलेले टोमॅटो.
टोमॅटो पण मस्त बारीक पेस्ट होऊ द्यायची. टोमॅटो पण छान असे मऊसूत शिजू द्यायचे आहे. मसाल्यामध्ये एकजीव होऊ द्यायचे आहे मस्तपैकी.
तर इथं मस्त मसाले सर्व होऊ दिलेले आहे. सर्व मसाले झाल्यानंतर त्यामध्ये टमाटर वगैरे टाकून घेतले. टमाटर पण छान मऊसूद होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि मस्त इथे आता मसाला होत आलेला आहे. आणि यात पावभाजीमध्ये मी टाकलेले आहेत भाजीसाठी आलू, गोबी, टमाटर, बीट, गाजर आणि शिमला मिरची ह्या सर्व भाज्या टाकून घेतल्या. बीट टाकल्यामुळे मस्त कलर येतो भाजीला, म्हणून मी इथे बीट टाकलेलं आहे. आणि आता इथे मसाला सर्व तयार झालेला आहे. हा बघा, इथे मी सर्व भाज्या मॅश केलेल्या आहे. इथे कढईमध्ये टाकून घेत आहे भाज्या. आता मस्त भाजी सर्व टाकून घेतली आणि छान शिजू द्यायचे आपल्याला मंद आचेवर मस्त. आणि हे बघा, बीट टाकल्यामुळे छान कलर आलेला आहे भाजीला. आणि कांदा लसूण मसाला, लाल काश्मीरी तिखट यामुळे पण मस्त रंग आला भाजीला. आणि छान इथं आता आपली भाजी शिजत आलेली आहे. पावभाजी तयार आहे आपली अशा प्रकारे. आणि थोडं आपल्याला पातळ जर लागत असेल भाजी तर आपण थोडंसं पाणी पण इथे ॲड करून घ्यायचं आहे, कारण शिजल्यानंतर ही भाजी थंड झाल्यानंतर खूप घट्ट येते, मग ती पावला व्यवस्थित लागत नाही, म्हणून मी थोडंसं पाणी ॲड केलं आहे. इथे भाजी झाल्यानंतर मग मी एका पॅनमध्ये काढून घेतली सर्विंग बाउलमध्ये. त्यावर थोडंसं बटर पण टाकून घेतलं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. हे बघा, अशी आपली पावभाजी तयार आहे. आता आपण करून घेणार आहे पावभाजीसाठी. तर मी इथे तव्यावर बटर टाकलं आणि थोडीशी त्यातली पावभाजी जी आपण बनवली ती टाकून घेतली आणि थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि हे सर्व आता इथे पावला लावून घेणार आहे अशा प्रकारे. हे पहा, मस्तपैकी आता आपल्याला पाव मस्त तयार करायचे आहे. छान आता पावभाजी तयार आहे आपली. पाव आणि भाजी या सर्वांनी पाव आणि भाजीची टेस्ट बघायला. बघा, इथे अशा प्रकारे आपले पाव तयार आहे भाजीसाठी. आजची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन चॅनलला रुपाली किचनला सबस्क्राईब करा. बाय.